हेलो है आपकी आवाज एक भीम तो खिलाफ सारी दुनिया थी धर्म के नाम पर चलने वाली यहाँ गद्दारी थी लेकिन दुश्मन भीम जी का कुछ ना बिगाड़ सके क्योंकि कलम मेरे बाबा साहब की तलवार से भी भारी थी भारतीय राज्य घटने के शिल्पकार विश्वभूषण महामानव भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर माता भीमाई माता रमाई क्रांति ज्योति सावित्री मई क्रांतिबा ज्योतिबा फुले हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदा करते महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अहोरात्र मालेगावच्या विकासाचा आणि जनतेच्या सेवेचा ध्यास घेऊन सतत अहोरात्र कष्टणारे राबणारे जनसेवक लोकनेते माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरु सन्माननीय डॉक्टर माधुरी ताई कानिटकर आणि दहा मिनिटात मला तुमच्याशी संवाद साधायचा सा। आहे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या खर तर इतर अनेक ठिकाणी मंत्री महोदय साहेब असतात तर त्यांच्या पत्नी बाई साहेब असतात पण इथं मात्र आम्हाला आमचे मंत्री महोदय भावाच्या रूपात दादाजी भुसेंच्या रूपात मिळाले आणि त्यांच्या पत्नी या बाई साहेब न राहत्या जनतेच्या माई झाल्या आता सुद्धा जनतेमध्ये आमच्या सगळ्यांच्या माई आई माननीय अनिता ताई उर्फ माई भुसेजी आणि उपस्थित सर्व माझ्या महिला बंधूंनो आणि भगिनीनो तर आज माननीय दादाजी भुसे साहेबांचा सा मनापासून आभार आहे मना की साहेब शासनाने सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण दिलंय परंतु या रुग्णालयाच्या उद्घाटनात तुम्ही आम्हाला 90% चा वर आरक्षण दिलं उद्घाटनाच्या कार्यक्रमात तर सगळीकडे महिला होत्या आणि आपण येताना सुद्धा पुरुषांना सांगत होता की माफ करा आजचा दिवस हा महिलांचा आहे तुम्ही बाजूला राहा असं हट्टी सांगणारे भाऊ आम्हाला भेटले हे आमचं नशीब आहे सर रुग्णालयामध्ये गेले आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बघा जनतेच्या सेवेचा वसा प्रामाणिकपणाने घेतला तर देव सुद्धा कसं मदत करतो आज पीक कापली पण कालच डिलेव्हरी झाली पहिल्या दोन्ही मुली जन्माला आल्या आणि मला तर वाटत कि त्या दोन मुलीने जन्माला आल्या तर आपल्या हॉस्पिटल मध्ये आपण हॉस्पिटलचं नावच सावित्रीबाई फुले हॉस्पिटल ठेवलंय आपल्या हॉस्पिटल मध्ये जिजाऊ आणि सावित्री जन्माला आलेले आहेत आले लिया। या त्या हॉस्पिटल घरात डोळ्या असून ते पंधरा डिलेव्हर्या तिथे झालेल्या एवढं चांगलं हॉस्पिटल आपण उभं केलंय आणि तिथं नव्या कोऱ्या बेड वरती सुखा समाधानानं लेकरू कडेवर कवेत घेऊन कुशीत घेऊन पडलेल्या एका बहिणीला जाऊन विचारलं म्हटलं ताई कस वाटतय ग हॉस्पिटल तिने मला उत्तर काय माहिती आहे साहेब ती म्हणाली की ताई अहो इतकी गरीब आहे पहिल्या वेळेस आई म्हटलं ना लेखीला माहेरी द्यावं लागतो पण बापाने आत्महत्या केली शेतकरी बाप होता माझा आईने न काबार कष्ट करून का लग्न कस तरी लावून दिलं पण पहिल्या बालकपणाला माय माहेरी नाही नेऊ शकली

आणि ती गालंत झालेली सिंधुताई स्मशान भूमीमध्ये ठेवलेलं नैवेद्य ती खाते आमच्या डोळ्यासमोर उभी राहते राष्ट्रपती पुरस्कार विजेती विताबाई भाऊबाग नारायण गावकर जी तमाशाच्या फडावरती नऊ महिने नऊ दिवस भरलेले असताना सुद्धा नाचत होती पोटासाठी नाचते मी परवा कुणाची म्हणत छोटा बांधून पुन्हा बोर्डावर नाचायला येते पण जर महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेब आणि दादाजी भुसे साहेबांच्या सारखे लोक नेते असतील तर कुठल्याही सिंधुताईला आता स्मशानात बाळंत व्हावं लागणार नाही आणि कुठल्याच मिठाबाईला कुट बाळंतपणाच्या नंतर लगेच कामाला जावं लागणार नाही कारण फक्त बाळणपणाचीच सोय नाही तर त्याच्यानंतर त्यांना अगदी उत्तम प्रकारचं डायट आणि त्यांच्या सगळ्या पद्धतीची काळजी घेण्याची सोय माननीय दादाजी भुसे साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे खरोखरच मला त्यांच्या संदर्भात एवढंच बोलावंच वाटत की जनतेच्या सेवेसाठी जनतेच्या सेवेसाठी ज्यांनी नेहमी रिकामे केले खिसे जनतेच्या सेवेसाठी ज्यांनी नेहमी रिकामे केले खिसे ज्यांचं विकासाचं काम बघून विरोधकांना लागलं खिसे रेकॉर्ड ब्रेक वेळेस हॉस्पिटल बांधत लोक विचारतात हे तुम्ही केले कभी कसे असे आहेत आमचे लोकसेवक दादाजी आणि त्यामुळे इथली जनता हेच म्हणते की कि अरे किती आले किती गेले संपणार नाही पसारा किती आले आणि किती गेले संपणार नाही पसारा पण आमच्या माले गावच्या हृदयात दादाजी भुसे साहेबांच्याच नावाचा अशा पद्धतीचा लोकनेता आपल्याला मिळाला हे आपलं नशीब आहे ताई महाराष्ट्र इतक्या योजना चालू केल्या की आज तर बघा लाडकी बहीण मला सांगत किती लोकांना लाडक्या बहिणीचे पैसे आले जरा हात वर करा ही पावती आहे साहेब आपल्या शासनाची आणि आपल्या कामाची मला सांगत काही एस टी मध्ये अर्ध तिकीट झालं पैकी किती जणांनी एसटी मध्ये आध्यात्मिकतेवर प्रवास केला जरा हात वर करा खूप छान दुसरे सर फरक इतका पडलाय की महाराष्ट्राच्या वाड्या वस्तीमध्ये फिरती आहे आणि महिलांना विचारलं की हे 3000 रुपयांचं काय केलं एका शांताबाई शेट्टी नावाच्या तीन हजार रुपये आले आणि आता दर महिन्याला गोळ्या खैल माझं महिना दोन महिन्याचं आयुष्य वाढवले म्हणजे माझ्या एकनाथ शिंदे मी पाड्यावरती गेले होते आणि पैसे आले काय केलं स्वतःला साडी घेतली का साहेब आमच्या महिला खूप गोळ्या भाबड्या ती म्हणाली की काही पाच वर्षात स्वतःला साडी नाही घेतली पण दरवर्षी गौरी सुद्धा जुन्या साड्यांवर बसवते लाडक्या भावानं एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे पाठवले आणि या यावेळेस गौरीला दोन नव्या साड्या भेटल्या माझ्या घरातली गौरी झाली म्हणली अशा पद्धतीने या आमच्या महिला भगिनी या अत्यंत खुश आहेत कारण इथून पुढे दर महिन्याला दीड हजार रुपयांची ओवाळणी तुमच्या खात्यावरती जमा होणार आणि परभणी मधून बातमी येते की एका कॉलेज मध्ये जाणाऱ्या मुलीनं काही आत्महत्या केली आणि चिठ्ठी मध्ये लिहून ठेवलं कि पन्नास पन्नास कि पन्नास की पन्नास टक्के फी माफी मिळाली पण उरलेली पन्नास टक्के फी माझा बाप भरू शकत नाही घरात इतकी अडचण आहे की माझ्या आई वडिलांना कुठे त्रास देऊ मला खूप शिकायचंय मला मोठं व्हायचंय पण पन्नास टक्के फी भरता येत नाही म्हणून मी जीवन संपवते की बातमी टीव्ही वरती रात्री दोन वाजता आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बघितली म्हटलं की काही घटलं तरी त्यांना का काहीच वाटत नाही पण आमचे भुसे साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि लोकांचं दुःखानं रमाई नांदत जर त्या महाराष्ट्रामध्ये एका फी भरता येत नाही म्हणून जर आत्महत्या करावी लागणार असेल तर मी गप्प बसणार नाही माझ्या एका बहिणीचा जीव गेला पण इथून कुठल्याच बहिणीला फी साठी जीव देता कामा नये म्हणून रात्री दोन वाजता साहेबांनी आदेश काढावा लागला की इथून पुढं महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीच्या कॉलेजची फी एकनाथजी शिंदे साहेब करणार आहेत तुमच्या मुलीला डॉक्टर करायचं असेल इंजिनियर करायचं असेल वकील करायचं असेल काहीही करायचं असेल तरी तुम्हाला काळजी करायचं कारण नाही कारण तुमचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आणि दादाजी भुसे आहेत खंबीरपणे उभे आहेत आणि आता येताना कोपऱ्यावरती एक लाल रंगाची इमारत दिसली आमच्या सरपंच ताई सोबत होत्या मी म्हटला होता एक आहे ओहा सरपंच ताईनी सांगितलं की ताई हा बंगला नाही हो की सावित्रीबाई फुले अभ्यासिकाय म्हणली जी आमच्या दादाजी भुसे साहेबांनी सुरू केलेली आहे की ज्या आमच्या नाही त्यांच्यासाठी सावित्रीबाई फुले अभ्यासिका मान्य भुसे साहेबांनी सुरू केली कारण त्यांना सांगायचंय की सपने नाही सच होते जिनके बाप बडे होते सपने उनके नहीं सच होते हैं। जिनके बाप बड़े होते हैं अरे सपने तो उनके पूरे होते हैं जो अपनी जिद्द पर अड़े होते हैं आणि अशा जिद्दीनं धडपडणाऱ्या प्रत्येकाच्या पाठीशी मान्य दादाजी भुसे सर जास्त वाढवत नाही सगळ्या शेवटी एकच महत्त्वाचा मुद्दा सांगते जो आपल्या सगळ्या महिला भगिनींसाठी खूपच महत्वाचा माझ्या सकट तुम्हाला आम्हाला एक प्रश्न नेहमीच पडला असेल तरी जो आपण अपने नवर लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का माथा मेरा लेकिन कुमकुम तुम्हारे नाम का गला मेरा लेकिन मंगलसूत्र तुम्हारे नाम का हाथ मेरे लेकिन लेकिन पायल तुम्हारे नाम हाथ मेरे लेकिन कंगन तुम्हारे नाम का पांव की उंगलियां मेरी लेकिन बिछोए तुम्हारे नाम की इतना ही क्या कोख मेरी खून मेरा दूध मेरा लेकिन फिर भी बच्चा तुम्हारे नाम का इतना तो बता दो कि तुम्हारे पास क्या है मेरे नाम इस संसार में क्या आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि दादाजी भुसे साहेबांनी दिलं अरे नऊ महिने पुरुषांना कांदा कापताना डोळ्यात पाणी आलं तरी त्रास सहन होत नाही माय माय बाळनपणाच्या वेदना काय असतात ते तुला मलाच कळाव्या गा काय कळाव्या अरे कारण तिला आई बनायचं असतं ग म्हणून ती समज सहन करते आणि जगात एकदाच ही वेळ असते कि जेव्हा लेकरू रडत आणि माय हसते जेव्हा लेकरू जन्माला झाल्यावर पहिल्यांदा रडत तेव्हा त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला ना लेकरून रडलं तर त्याच्या आधी माय रडत असते पण लेकरांच्या पाठीमागं मायीचं नाव सुद्धा नव्हतं आपलं एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि दादाजी भुसे साहेबांनी काय केलं माहिती माहितीये कायदाच काढलाय की आता इथलं पुढं प्रत्येकाला प्रत्येक सरकारी कागदावर बाप्पाचं नाव लावायच्या आधी आईचं नाव लावावं लागणार आहे हा सन्मान तुमचा आहे हा सन्मान प्रत्येक आईचा आहे हा सन्मान प्रत्येक बाईचा आहे हा सन्मान जिजाऊचा आहे सावित्रीचा आहे रम्याईचा आहे देवीचा आहे आणि हा सन्मान ज्या भावांनी केला ना त्या भावांच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहावं लागणार साहेबांनी अनेक विकास कामं केली पुन्हा कधी त्याच्यावरती सविस्तर बोलेन परंतु आता एवढंच सांगू इच्छिते की आमचे माननीय दादाजी भुसे साहेब माननीय माननी मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब ते जनतेच्या सेवेसाठी आणि त्यातही विशेष करून महिला भगिनींसाठी काम करत आहेत एसटी चा अर्ध तिकीट असेल लाडकी बहीण असेल जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला करणारी लाडकी लेख असेल किंवा प्रत्येक महिनेला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देणारी अन्नपूर्ण सक्षमीकरण असेल या सगळ्या माध्यमातून आम्ही या जिजाऊ सावित्रीच्या लेखीना सक्षम करतोय आणि इथे आम्ही कुठलाही भेदभाव करत नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन हे आमचे नेते काम करत आहेत पुन्हा एकदा त्यांच्या या कामाला मनापासून धन्यवाद देते आणि खऱ्या अर्थानं हे आपलं मालेगावचं हॉस्पिटल हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्रेसर ठरणार हॉस्पिटल ठरेल अशा पद्धतीच्या शुभेच्छा या ठिकाणी देते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम हॅलो मालेगाव ये है आपकी आवाज़